बीड पोलिसांनी मागील महिनाभरामध्ये जिल्हाभरात दहशत माजवणाऱ्या दोन गँग्सवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. सुदर्शन घुले याच्या गँगवर मकोका लावल्यानंतर आज बीड पोलिसांनी आठवले गँगवर देखील मकोकाची कारवाई केली आहे. 13 डिसेंबर 2024 ला पेठ बीड पोलीस ठाणे हद्दीमध्ये गोळीबाराची घटना घडली होती. त्यातील 6 संशयित आरोपींवर ही कारवाई करण्यात आली. यात प्रामुख्यानं अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओंकार सवई या संशयितांचा समावेश आहे. या संशयित आरोपींनी आतापर्यंत 19 गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. या संपूर्ण गुन्ह्याचा तपास केल्यानंतर या गँगवर मकोका कारवाई करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ आणि सनी आठवले यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असती. याच दरम्यान आठवलेवर ही कारवाई करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी गंभीर गुन्हे घडत आहेत त्या ठिकाणी मकोकाचा प्रस्ताव पाठवला जाणार आहे. तसेच गंभीर स्वरूपातील गुन्हेगाराची पार्श्वभूमी आणि टोळीची माहिती घेऊन ही कारवाई सुरू राहणार असल्याचं देखील पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी यावेळी सांगितलं आहे.
अक्षय आठवले सुरुवातीला.
अक्षय आठवले लीडर.
शहरात दोन मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. काय प्रमुख प्राथमिक माहिती?
दिनांक 13 डिसेंबर 2024ला पेठबीड पोलीस स्टेशन, जिल्हा बीडमध्ये एक फायरिंगची घटना झाली होती. त्यामध्ये 13 राऊंड्स फायर केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण 6 आरोपी होते. आरोपी अक्षय आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद ओंकार सवाई आणि सनी आठवले. हे 6 लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण 19 गुन्हे त्यांनी केले होते. ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे. त्याचा प्राथमिक तपास PI Peth Beed police स्टेशनचे प्रभारीने केला होता. नंतरचा तपास PI LCBने केला होता. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही MCOCA अंतर्गत त्याचा प्रस्ताव IG साहेबांना, IG Chhatrapati Sambhajinagar range साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे. आता हा गुन्हेमध्ये MCOCA section invoke झालेला आहे आणि त्याचा तपास आता DYSP Beed सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, आता ते टोळ्या.